हे बघा, हे अशीच्या अशी बॅग उचलून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची आणि अशा साध्या प्लॅस्टिकच्या पिशवीत जरी घट्ट गुंडाळून गाठ मारून ठेवले तरी चालतात. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मटारांचा सीझन थोडा कमी कमी होत चालला आहे आणि मटार पण जून होत चाललेत बघा. हे बघा, तर मग अशातच जरा आणि स्वस्त झालेत मटार तोपर्यंत मग आपण स्टोअर करून ठेवू शकतो, म्हणजे जरा स्वस्त झालेत तर. हे बघा, जसे आपण बाजारातून फ्रोझन मटर आणतो ना, तसे आपण घरी पण करू शकतो. हे बघा, हे मस्त मी चांगले मटर आणलेले सोलून ठेवलेत, अगदी कोरडेत. काय करते मी दाखवते तुम्हाला. हे एक किलो शेंगांचे दाणे निघालेले, छान निघालेत. हे बघा, चांगले टपोरे दाणे स्वच्छ करून ठेवलेत मी. इकडे पाणी ठेवले गरम करायला. हे बघा, पाणी गरम करायला ठेवले, उकळायलाच आले पाणी. त्यात एका एक चमचा मीठ घालू, एक मोठा चमचा मीठ घालू. हे बघा, मीठ घालते मी आणि एक चमचा साखर घालायची. उकळलं पाणी, हे बघा, एक चमचा साखर घालते. गॅस बंद करते, पाणी उकळायला चालेल. आता ते मटार आपण ह्यात घालू. एक पाच मिनिटं फक्त त्या गरम पाण्यात ठेवायचे मटार. पाच मिनिटं ठेवू आपण आणि मग चाळणीमध्ये ते निथळून घेऊ. हे बघा, हे पाच मिनटं ठेवले, पूर्ण जास्त वेळ नाही ठेवायचे, नाही तर ते पूर्ण शिजले जातील मग त्यात. आता हे आपण निथळून घेऊ चाळणीमध्ये. हे सगळे काढून घेते चाळणी चाळणीमध्ये मी. हे बघा, चाळणीमध्ये निथळून घेतले. एखाद दुसरा असा जर खराब वगैरे दाणा असेल तर शोधून निवडून काढायचा.
आता मी हे ना एका पांढऱ्या शुभ्र कपड्यावर पसरवून ठेवते ते. हा पंचा आहे माझ्याकडे, स्वच्छ आहे बघा, आणि पूर्ण कॉटनचा आहे, तर त्याच्यावर मी ते पसरवून ठेवते मटार, म्हणजे पूर्ण कोरडे झाले पाहिजेत ना ते. हे चांगले कोरडे होऊ द्यायचे, एक तासभर आपण याच्यावर ठेवू. नंतर पूर्ण कोरडे झाल्यावर मग भरून ठेवायचे त्या जिपलॉक बॅगमध्ये. पण आधी हे कोरडे होऊ देऊ चांगले एक तासभर. चांगले असे कोरडे होऊ द्यायचे बघा. कॉटनचं कापड आहे, आता लगेच कोरडे व्हायला लागले. हे ठेवून देऊ आपण चांगले जरा. साखर आणि मीठ घातल्यामुळं काय होतं, रंग हिरवागार छान राहतो आणि मिठामुळे खराब होत नाही ते. जसे आपण बाजारातनं फ्रोझन मटर आणतो तसेच होतात ते. हे बघा, हे मटार चांगले एक तासभर मी त्या कॉटनच्या पंचावर सुकू दिले, अगदी पूर्ण को कोरडे झालेत. हे बघा, त्यात अगदी कणभरसुद्धा पाण्याचा म्हणजे लवलेश पण नाही आहे. हे असेच होऊ द्यायचे आणि हे बघा असे सुरकुतले की मग ते पूर्ण कोरडे झाले समजायचं. आता हे मी ह्या झिपलॉकच्या बॅगमध्ये भरून ठेवते. छोट्या असतील तर वेगवेगळ्या भरून ठेवा, नाहीतर आपल्याला एकच असेल तर एक, मोठी असेल तर एकच भरून ठेवा. माझ्याकडे आता या मोठ्या साईजच्याच आहेत झिपलॉक बॅगा, तर मी ह्यातच भरून ठेवते. ऐनवेळी कधी पण आपल्याला मटार लागणार असतील तर आपण हे असे मटार बाहेरून विकत आणतो. त्याऐवजी असे सीझन असेल तेव्हा थोडे स्वस्त पण असतात आता, तर ह्या दिवसांमध्ये करून ठेवायचे. अशी बॅग मोठी आहे, आज माझ्याकडे छोट्या बॅगा नाही आहेत तर मी ह्यातच भरून ठेवते. कधी कधी तर मी साध्या आपल्या प्लास्टिकच्या बॅगांमध्येच भरून ठेवते. फ्रीझरमध्ये ठेवलं तर अगदी सहज महिनाभर तरी राहतात. पण ह्या मात्र हे मात्र हे बघा, हे थोडे आहेत पण असे ठेवून दिले तर सहज सहा महिने तरी नक्कीच राहतात. हे बघा, ही बॅग मोठी म्हणून हे छोटे दिसत आहेत. दुसरे दाखवते मी तुम्हाला साध्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवलेले. हे बघा, हे असे मी साध्या प्लॅस्टिकच्या पिशवीला सुद्धा आधी अगदी घट्ट गाठ मारून ठेवली ना तरी राहतात. हे बघा, हे जवळजवळ महिना होऊन गेला, अजून जसेचे तसेच आहेत. जास्त दिवसासाठी ठेवायचे असले तर मग असे जिपलॉकच्या बॅगेमध्ये ठेवायचे.
करून बघा, कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.